वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. 4 जागांचा प्रस्ताव परत करतो, ठाकरे गटानंच त्या जागांवरती लढावं असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं. आमच्या मागणीला फार काही प्रतिसाद मिळाला नाहीये असंही त्यांनी सांगितलं. ते आमच्याबरोबर बैठक करणार असतील तर आम्ही सुद्धा तयार आहे असं आंबेडकर म्हणाले. दरम्यान 27 तारखेला अकोल्यातून अर्ज भरणार ही घोषणा त्यांनी केली. आंबेडकर यांनी एकतर्फी युती तोडणं चुकीचं आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं.
माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. जर युती करताना चर्चा झाली एकत्र, तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं.
मी त्यांना 4 जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. ते मी कोणावरती कॉमेंट करणार नाही, ज्यांना कोणाचं करायचं. मी कालच जाहीर केलं की 26ला आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करू.
दरम्यान वंचितची महाविकास आघाडीबरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही हे मी वारंवार सांगत होतो. ही बोचरी टीका भाजप आमदार नितेश राणे यांनी लगावलेली आहे, केलेली आहे आणि कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीजवळ येऊ द्यायचं नाही असाच चंग संजय राऊत यांनी बांधलाय असा टोला त्यांनी यावेळेस लगावलाय.
पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. जेव्हा जेव्हा वंचित आघाडी बरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली, यांनी ती चर्चा कशी बंद होईल, कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलं होतं.